भारताला जनजातीय स्वातंत्र्य सैनिक आणि योद्ध्यांची प्रदीर्घ परंपरा आहे. तसेच स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे योगदान हे अविस्मरणीय आहे. ऐतिहासिक आणि राष्ट्रीय संदर्भात भगवान Birsa Munda हे एक असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी तत्कालीन जनजातीय समाजाच्या मर्यादा झुगारून राष्ट्र आणि धर्माच्या दृष्टिकोनातून असे अमूल्य योगदान दिले जे स्वातंत्र्य चळवळीतील आपल्या इतर नायक विचारवंतांच्या योगदानापेक्षा कमी नाही. भगवान Birsa Munda यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जीवनाबाबत थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत रिद्धेश कदम. भगवान Birsa Munda यांचे संपूर्ण जीवन हे देवतुल्य किंवा ईश्वरी जीवनासारखंच वाटतं. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यांनी गरिबीच्या भीषण परिस्थितीने वेढलेल्या जिल्ह्यांमध्ये सांस्कृतिक पुनर्जागरणाची लाट निर्माण केली. संपूर्ण देशाने आज भगवान Birsa Munda यांना भगवान म्हणून संबोधलं आहे. लहानपणापासूनच हुशार असलेल्या भगवान Birsa Munda यांनी ख्रिश्चन षडयंत्र आणि सामाजिक दुष्कृत्यांचा तीव्र विरोध केला. तसेच इंग्रज सरकारपासून आपली जंगले वाचवण्यासाठी जनजातींना संघटित केले. भगवान Birsa Munda यांनी धार्मिक जाणीवा, सामाजिक जाणीवा, स्त्री चेतना, वसाहतवादाचा विरोध, ब्रिटिश साम्राज्यवादाचा विरोध इत्यादी सर्व विषयांवर अतिशय सुज्ञपणे आपले विचार मांडले आहेत. 15 नोव्हेंबर हा दिवस भगवान Birsa Munda यांची जयंती देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरी केली जाते. भगवान बिरसांच्या नावाने देशभरात अनेक संग्रहालय आणि संस्था सध्या कार्यरत आहेत. Birsa Munda यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंडमधील छोटा नागपूर येथील उलीहाटू या गावात झाला. त्यावेळी उलीहाटू येथे राहणाऱ्या मुंडा लोकांना इंग्रज अधिकाऱ्यांच्या अत्याचाराला सामोरं जावं लागायचं. ते त्यांना असभ्य आणि जंगली म्हणून संबोधायचे. इंग्रजांनी त्यांच्यासोबत ख्रिश्चन मिशनरीही आणल्या. तसं बोलायचं झालं तर ते धर्मोपदेशक होते, पण एकीकडे ब्रिटिश साम्राज्याचा पाया मजबूत करणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता, तर दुसरीकडे जनजातींना त्यांच्या मूळ Sanatan धर्माविरुद्ध भडकावून त्यांचे ख्रिस्तीकरण करणे हाही होता. जर ख्रिश्चन मिशनरी समाज कल्याणाचे काम करत असतील तर त्यांनी बिरसाचा धर्म न बदलता शिक्षण द्यायला हवे होते, पण तसे झालं नाही. धर्मगुरूंनी बिरसा यांचे बाप्तिस्मा करून धर्मांतर केले आणि ते डेव्हिड बिरसा म्हणून ओळखले जाऊ लागले. धर्मांतरानंतरच त्यांना चाईबासा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रवेश मिळाला. 1886 ते 1890 या काळात त्यांनी मिशनरी स्कूलमध्ये उच्च शिक्षण घेतलं. या 5 वर्षात त्यांनी इंग्रजी बरोबरच ख्रिश्चन प्रार्थनाही शिकून घेतल्या. बिरसा ज्या मिशनरी शाळेत शिक्षण घेत होते त्या शाळेत विद्यार्थी ख्रिश्चन संस्कृतीत मग्न होते. ते ख्रिश्चन धर्माचा त्याग करतील या भीतीने त्यांना जंगलातील रहिवासी परंपरापासून दूर ठेवण्यात आलं. बिरसा यांनी ख्रिश्चन धर्माची दीक्षा घेतली होती, परंतु वनवासी आणि Sanatan परंपरा त्यांच्या हृदयात रुजल्या होत्या.
शालेय जीवनापासूनच त्यांना ब्रिटिश राज्यकर्त्यांचे अत्याचार जाणवू लागले आणि त्यांना कसे सामोरे जावं याचा ते विचार करू लागले. भगवान बिरसा मुंडा यांच्यात असलेली परंपरेची भावना ही अत्यंत खोल आहे. त्यांनी आपल्या पद्धतीने शाश्वततेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. जरी ख्रिश्चन धर्म समानता, अधिकार आणि ईश्वर प्राप्तीबद्दल कथितपणे बोलत असला तरी त्या अंतर्गत अवलंबलेल्या पद्धती आणि तर्काने बिरसांचे मन हे अस्वस्थ केले. त्यांचे स्पष्ट मत होतं की कोणताही धर्म इतर धर्माचा अपमान किंवा द्वेष करायला शिकवत नाही. मानवता, करुणा, परोपकार, दया आणि सत्याच्या मार्गावर चालणे हा धर्माचा एकमेव उद्देश आहे. त्यांचे पालन करणे हाच मानवता खरा धर्म आहे. त्यामुळे माणसाने आपल्या धर्मापासून दूर जाऊन दुसरा कोणताही धर्म स्वीकारण्याची गरज नाही. त्याने स्वतःच्या धर्मात धर्माची वैशिष्ट्य शोधली पाहिजेत. 1891 मध्ये भगवान बिरसा मुंडा यांची आनंद नावाच्या व्यक्तीशी भेट झाली. वेद, पुराणे, उपनिषदे, रामायण, महाभारत, गीता इत्यादी धार्मिक ग्रंथांचा त्यांनी सखोल अभ्यास केला होता. बिरसांनी आनंदाला आपले गुरु केले. आपले गुरूंना आपली आवड सांगताना ते म्हणाले की वेद हे प्रथम स्रोत असल्याने माझा पहिला साक्षात्कारही त्या वेदग्रंथातच झाला पाहिजे. बिरसा यांना वाटू लागलं की हा एक विशाल धर्म आहे ज्याच्या महासागरात आपण पोहलं पाहिजे. त्यांनी आपल्या गुरूंकडून केवळ शास्त्रच शिकले नाही तर तपश्चर्या आणि ध्यानाचे महत्त्वही शिकून घेतलं. त्यानंतर त्यांनी ख्रिश्चन धर्माचा त्याग केला आणि पुन्हा एकदा घर वापसी केली. पुढे ते गावोगावी फिरून जनजातींना जागरूक करू लागले. मिशनरी आणि ब्रिटिश वेगळे नाहीत, दोघेही एक आहेत हे त्यांना समजावून सांगायला सुरुवात केली. हे लोक आमचे शत्रू आहेत, विधर्मी आहेत, त्यांच्या शोषणामुळे आपली परिस्थिती दयनीय होत आहे. बिरसांनी सुरू केलेली चळवळ सर्वप्रथम धार्मिक होती, ज्याचा मुख्य उद्देश ख्रिश्चन मिशनरींविरुद्धात लोकांना एकत्र करून त्यांच्या धर्माचे रक्षण करणे हा होता. अशा या भगवान बिरसा मुंडा यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.